काँग्रेस पक्षामधून भारतीय जनता पार्टीमध्ये आज मी प्रवेश करतोय आणि हे करत असताना खरं तर देशाचे नेते सन्माननीय नरेंद्र मोदी असतील, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, यांचा विकासाचा जो वेग बघता आज गेल्या 10 ते 12 वर्षापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची देशामध्ये सत्ता आहे आणि हे फिरत असताना, सर्व करत असताना प्रवाहामध्ये ही विकासाची जर गंगा जी देशामध्ये वाहते आणि महाराष्ट्रामध्ये वाहते ती जर प्रभागामध्ये आणत असेल तर मला वाटतं भारतीय जनता पार्टीशिवाय कोणताही पर्याय नाही. या कारणानं या ठिकाणी मी हा प्रवेश करतोय. खरं तर या व्यासपीठाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी जी काही जबाबदारी माझ्यावर देईल ती निश्चितपणे मी सन्मानपूर्वक आणि अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी पार पाडेल अशी ग्वाही देतो. अधिकच न बोलता मी बोलण्यापेक्षा काम अधिक करणारा माणूस आहे. येणाऱ्या काळामध्ये मी अतिशय चांगलं काम या ठिकाणी करून दाखवेन अशी ग्वाही देतो आणि माझे विचार संपवतो. जय हिंद.
आदरणीय आपले पालकमंत्री गोरे साहेब, आमचे मार्गदर्शक दिलीप माने साहेब, अक्कलकोटचे आमदार आणि आम्हाला नेहमी मार्गदर्शन करणारे आमदार सचिन कल्याण शेट्टी साहेब, आमचे लाडके आमदार प्रभाग मध्येचे देवेंद्र कोठे साहेब, आमच्या ताई अध्यक्ष. खरं तर रोहिणीताई ज्यावेळेस अध्यक्ष झाल्या त्यावेळेस मला सांगितले की प्रवीण तुला मी पक्षात घेणार आहे. आणि आम्ही पक्षात येताना कुठली कंडिशन टाकली नाही, आम्हाला या प्रभागात द्या, आम्हाला नगरसेवक करा किंवा आम्हाला काय. पक्षाचं काम, पक्षाचं नेतृत्व. आणि मला वाटतंय आता भारतीय जनता पार्टीचे असं झालंय, गोरे साहेबाचं काय पायगुण आहे का काय माहीत नाही, इतर पक्षाकडे बहुतेक विनोदच्या पक्षाकडे तर उमेदवार मिळतील का नाही अशी शंका आहे.
जुन्या पक्षाकडे.
जुन्या पक्षाकडे. तर हे ज्या कामावर विश्वास आहे आणि आमच्याकडे आमदार कोठे साहेब झाल्यापासून कामाचा एवढा झपाटा आहे. मला तर पाणी पुरवठ्याविषयी फार आवड आहे. मी तर आपल्याला गोरे साहेब एक विनंती करतो की आम्हाला पाणी पुरवठ्याला काही कमी पडू देऊ नका, पडणारही नाही. आणि आमचा उद्देश असेल दररोज पाणी देणे, शहराला दररोज पाणी देणे हे आमची गरज. आणि असं जर झालं तर मला वाटतंय 50 वर्ष तर भारतीय जनता पार्टी या शहरातून हलणार नाही, कमीत कमी 50 वर्ष आम्ही जिवंत असेच तो अशा
अजून 50 वर्ष आहेत.
<laughs> तर चालतं की आता किती 55 आहे, 105 वर्ष जगते.
आता किती? आता किती? 39.
तर हे आपलं एक भारतीय जनता पार्टी आपल्याला खेडेमेळ्याच्या वातावरणामध्ये एका कुटुंबासारखे आम्ही आहोत. महापालिकेत आम्ही काम केलेले सगळे अनुभवी लोक आहेत. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की कुठलेही प्रश्न आतापर्यंत आपण मार्गी लावलेत की ते असेच मार्गी लावा, आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा आहेत. एवढं बोलून माझे मी दोन शब्द संपवतो.